या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोपरगावच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांना भेटले माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची माहिती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे येवल्याच्या दौऱ्यावर अनुलोम या संस्थेच्या कार्यक्रमासाठी आले होते. या ठिकाणी कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची येवल्यातील हॅलिपॅडवर भेट घेऊन कोपरगावच्या विकासासंदर्भात चर्चा केली. यावेळी कोपरगाव नगरपालिकेच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले असून यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्व भरीव मदत जाहीर करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी दिली. याप्रसंगी विवेक भैया कोल्हे उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
विकासासाठी काही मागितलं?
निश्चित कोपरगावच्या विकासासाठी नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर CM साहेबांनी जे शब्द दिले होते ते पत्र आम्ही दिले. निश्चित साहेब मदत करणार आहेत.
तर सुरुवातीला तुम्हाला भेटू दिलं नाही, काही प्रोटोकॉल?
नाही नाही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. त्यांचं नियोजित एक प्रोग्राम होता अनुलोमचा आणि त्या नियोजित प्रोग्राम कंप्लीट होईपर्यंत मग आम्ही थांबलो.
कापसे फाउंडेशनला आपण भेट दिली या ठिकाणी, जो मूकबधीर मुलांचं कार्य पाहिलं, काय वाटतं?
अतिशय अतिउत्तम असं हे कार्य आहे आणि आज वेबसाईट कापसे फाउंडेशनची लॉन्च झाली. जगभरात मूकबधीर विद्यार्थ्यांनी बनवलेली पैठणी आता जगभरात जाणार आहे आणि त्याचं विशेष कौतुक आहे की एका ग्रामीण भागात असा उत्तम एकदम अतिशय चांगला असा हा उपक्रम की ज्याच्यातून मूकबधीर मुलांच्या हाताला काम मिळतं आणि पैठणी बनवण्याची हे जी काही कला आहे ती जिवंत राहण्यासाठी मदत होते. आणि म्हणून कापसे फाउंडेशनचे सगळे त्यांचे परिवारातल्या सगळ्या लोकांची खूप मेहनत आहे याच्यामागे. आणि अगदी इथे बनलेलं वस्त्र राम मंदिराला सुद्धा त्या मूर्तीसाठी गेलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक एक महत्त्वाचा आपला जो धार्मिक कार्यक्रम आहे तिथे कापसे पैठणीतून हे महावस्त्र दिलं जातं. आणि आज मुख्यमंत्र्यांनीही या त्यांच्या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं.
Thank you.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sky Suites and Banquet Hall. Birthday party, साखरपुडा, डोहाळे जेवण, कंपनीच्या मीटिंग, आयुष्यातील सुखाचे क्षण या सर्व शुभ कार्यासाठी भव्य AC hall. तसेच मुक्कामासाठी लक्झरियस स्टे, फ्री वायफाय, भव्य कार पार्किंग, फिटनेस करता जिमची सुविधा उपलब्ध. ठिकाण Sky Suites and Banquet Hall, Darade complex, तिसरा मजला, नगर मनमाड महामार्ग, येवला. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा.